आणि एक मोठी अपडेट येते, काँग्रेस स्वबळावर लढणार आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर येते. मुंबईमध्ये काँग्रेस स्वबळावर निवडणुका लढवणार आहे. विजय वडेट्टीवार यांनी अशी मोठी घोषणा केलेली आहे आणि मविआला बगल देत काँग्रेसचा एकला चलोरेचा नारा पाहायला मिळतोय. फक्त मुंबईमध्ये काँग्रेस या निवडणुका स्वबळावर लढवणार आहे आणि विजय वडेट्टीवार यांनी अशी घोषणा केलेली आहे. मविआला बगल देत काँग्रेसचा एकला चलोरेचा नारा पाहायला मिळालाय. निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अनेक पक्ष आपण पाहतोय की
गेल्या किंवा सगळे प्रकार मागच्या सरकारच्या काळामध्ये झालेत, आत्ताच्या सरकारमध्ये होत आहेत. त्यामुळं असले डिपॉझिट खाली करून घेतले गेले. मुंबईमधले अजूनही पाणी तुंबतो आहे, मुंबईतले नाल्या नद्या अजून स्वच्छ झालेले नाहीत. अनेक प्रश्न आहेत ज्यामध्ये ही भारतातील नव्हे तर जगातील सर्वात मोठी ही महानगरपालिका आहे आणि या महानगरपालिकेतील मूलभूत जे आवश्यक प्रश्न आहेत त्या प्रश्नाला घेऊन आम्ही लढू.
ज्या आधी राष्ट्रवादीला सोबत घेत होते, यावेळेस त्याचा विचार होईल का?
हो, आणि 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 तुम्ही
राष्ट्रवादीला सोबत घेत होते तुम्ही, यावेळेस त्याचा विचार होईल का की स्वबळावर म्हणजे एकटा मित्र पक्षात घेणार?
नाही, मित्र पक्षाचा प्रस्ताव आला तर त्यावर चर्चा नक्की होईल. अजित पवार साहेबांच्याकडून जर चर्चा पक्षाचा प्रस्ताव आला तर त्यावर आम्ही चर्चा करू.
अजित पवार.
नाही, अजित पवार, सॉरी, माफ करा, शरद पवार.
हो, मग दोन ठाकरे बंधू एकत्र आले आणि काँग्रेस स्वबळावर लढली तर मतांचं विभाजन होईल असं वाटत नाही का काँग्रेसला? तुम्ही जे म्हणताय.
हे बघा, मतांचं विभाजन होईल, फायदा होईल, नुकसान होईल. आम्ही नेहमी लढत आलो, आम्हाला 30-35 जागा आमच्या नेहमी निवडून येत असतात मुंबई कॉर्पोरेशनमध्ये. उलट आमच्या ते तीन पक्ष तेही वेगळे लढत आहेत सत्तेमधील, म्हणजे भाजपाही वेगळी लढतो इच्छित आहे, शिंदेची शिवसेना सुद्धा वेगळी लढणार आहे, अजितदादांचा गट सुद्धा वेगळी लढायची तयारी करतो आहे. त्यांचं विभाजन होत नाही ना, आमच्याच विभाजनाची चिंता कशाला?
हो, जर काँग्रेस
मग ते वेगळे लढले तिन्ही पक्ष तर महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष मुंबईत वेगवेगळे लढण्याच्या तयारीत आहे असं म्हणता येईल?
मला तरी आत्ता सांगता येणार नाही, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांना अजून वेळ आहे, पण आम्ही सगळ्यांनी अधिकार हे स्थानिक पातळीवर दिले आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा करून जे आमच्या समविचारी पक्ष आहेत त्यांचा प्रस्ताव आल्यास त्यांच्याबरोबर चर्चा करू आणि निवडणुकीमध्ये आघाडी करण्याच्या शक्यतेवर बोलू.
विखे पाटील, बच्चू कडू.
जर काँग्रेस एकटं लढलं तर पक्षाला नवसंजीवनी मिळेल का? तुम्ही लोकसभा विधानसभा ही महाविकास आघाडीमध्ये लढली होती.
शेवटचा आता नाही, बळकटी म्हणण्यापेक्षा कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यांना संधी मिळाली पाहिजे, हा एक प्रश्न आहे. आणि निवडून येण्याचे निकष जर असला तरी आम्ही सेकंडरी मानतो. कार्यकर्ता या आघाड्या युतीच्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याला निवडणूक लढण्याची संधीच मिळत नाही, अशा वेळेस ती एक संधी सुद्धा मिळेल.